नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या परदेश दौऱ्याचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि यासाठी राज्य सरकारने किती कोटीची तरतूद केलेली आहे आणि शेतकरी निवडीचे निकष काय आहे यांची संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, परदेशातील शेतीमधील आधुनिक तंत्रज्ञान, कृषीमाल प्रक्रिया व पुरवठा साखळी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना समजावी यासाठी काढण्यात येणारे दौरे पुन्हा सुरू झाले असून यासाठी राज्य सरकारने 120 शेतकरी आणि 6 अधिकाऱ्याच्या परदेशी दौऱ्यासाठी 1 कोटी 40 लाख रुपयाच्या खर्चास मान्यता दिली आहे. राज्य सरकारने यासाठी 2 कोटी रुपयाची अर्थसंकल्पात तरतूद देखील केली आहे. 2004 आणि 5 या सालापासून सुरू झालेली ही योजना अनेकदा बंद पडली होती. त्यानंतरचा आपण जर विचार केला तर 2020 आणि 21 या आर्थिक वर्षात केवळ इस्रायल दौऱ्यासाठी शेवटची योजना आखली होती आणि त्यानंतर ही योजना बंद करण्यात आली होती. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये विशेष करून बघा की परदेशी दौऱ्यात क्षेत्रीय भेटी, संलग्न विषयाबाबत प्रक्रिया संस्थांना भेटी, बाजारपेठा, कृषी विद्यापीठे व संशोधन संस्था, दुग्धव्यवसाय व फळबागा, फुलशेती आदीबाबत शेतकऱ्यांना ज्ञान व क्षमता उंचावण्याकरता दौरे करण्याचा प्रमुख उद्देश दिसतो. यामध्ये काही निकषही जारी करण्यात आले शेतकरी मित्रांनो, आपण निकषही बघू. यानंतर बघा की दरवर्षी नवे निकष आणि नव्या नियमामुळे शेतकऱ्यांना परदेश दौऱ्यासाठी जाताना अडचणी येत होत्या. आता राज्य सरकारने राज्यातील शेतकऱ्यांना देशाबाहेर अभ्यास दौरे या राज्य पुरस्कृत योजनेसाठी ई निविदा राबवण्यास मान्यता दिली आहे आणि तसेच काही निधीची सुद्धा तरतूद करण्यात आलेली आहे. यामध्ये आपण पाहू शकतो शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी निवडीचे जे काही निकष आहे तर त्यामध्ये बघा आपण बघू शकता की पहिला निकष बघा की संबंधित शेतकऱ्याच्या नावे सातबारा 8चा उतारा असला पाहिजे. सुरुवातीला बघा शेतकरी मित्रांनो, संबंधित शेतकऱ्याच्या नावे सातबारा 8 यांचा उतारा असणे गरजेचं आहे. आणि दुसरा निकष जे आहे वयासंबंधी आहे आणि शेतकऱ्याचे वय 21 ते 62च्या दरम्यान असावे. त्यानंतर आपण बघा शेतकरी मित्रांनो, तिसरा निकष यामध्ये असा आहे की शेतकऱ्याकडे वैध पारपत्र असावे. संबंधित शेतकरी शासकीय अथवा निमशासकीय नोकरीत नसावा, म्हणजे तो शासकीय नोकर नसावा, हा एक यामध्ये एक निकष आहे.
यापूर्वी शासकीय अर्थसहाय्याने परदेश दौरा केलेला नसावा. यामधला आपण चौथा, पाचवा निकष पाहत आहोत शेतकरी मित्रांनो, की यापूर्वी शासकीय अर्थसहाय्याने परदेशी दौरा केलेला नसावा. आणि शेवटचा निकष बघा की परदेश दौरा करण्यासाठी पात्र असलेले प्रमाणपत्र.
वैद्यकीय
बघा शेतकरी मित्रांनो, एकूण सहा निकष दिलेले आहे आणि ह्या सहा निकष जे शेतकरी पूर्ण करतील त्या सर्वांची परदेशी दौऱ्याचा आता मार्ग मोकळा झालेला आहे. आणि परदेशी जाऊन, विदेशात जाऊन तेथील शेतीचं तंत्रज्ञान, आधुनिक तंत्रज्ञान आत्मसात करणे आणि आपल्या शेतीमध्ये प्रायोगिक तत्वावर त्याचा वापर करणे आणि त्या माध्यमातून उत्पन्न आणि उत्पादन कसं वाढतील यासाठी प्रयत्न करणे हा प्रमुख उद्देश यामधून दिसतो. तरी शेतकरी मित्रांनो, यासंबंधी आपल्याला नेमकं काय वाटतं तर आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. यांनी किती फायदा पोचतो यासंबंधी बी आपण लिहू शकता. आपण अशाच नवनवीन माहितीसह परत भेटू आपल्या Annadata Shetkari News, आवाज कष्टकऱ्यांचा, या आपल्या यूट्यूब चॅनलवर. नमस्कार.